आणि लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा आता होत आहे. दोन.
पावणे सहा लाख महिलांना आपण आज सकाळी त्या ठिकाणी त्यांचा जो सन्मान निधी आहे तो वितरित केला.
आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणांना तीन हजार रुपये जमा होणार. अखेर लाडक्या बहिणींसाठी एकनाथ शिंदेंनी निर्णय घेतला. बहिणींच्या खात्यावर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे एकत्रित तीन हजार रुपये सकाळपासूनच बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आत्ताच तुम्ही न्यूज देखील पाहिली आहे. आज दोन हप्ते आणि एक लाख रुपये दिवाळी विशेष अनुदान वितरणास सुरुवात झाली आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं होतं की आजपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यावरती आता आम्ही सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे अधिक पंधराशे टोटल तीन हजार रुपये जमा करणार आहोत. आणि बोलल्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द खरा झाला. आजपासून पैशांचे वितरण हे एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते करण्यात आले. आज बारा जिल्हे, उद्या बारा जिल्हे आणि परवा दिवशी बारा जिल्हे, म्हणजेच आज, उद्या, परवा असे तीन दिवसामध्ये पैशांचे वितरण करा असे एकनाथ शिंदे साहेबांनी आता सांगितलेले आहे. पत्रकारांना बोलताना एकनाथ शिंदे साहेबांनी डायरेक्ट ऑर्डर दिली आहे. त्यांनी एक लिस्टसुद्धा या बारा जिल्ह्यांची आता जाहीर केली आहे. बारा जिल्ह्यांची लिस्ट आज या महत्त्वाच्या दहा बँकांना देऊन टाकल्याचं दिसून येत आहे. आणि त्यांनी सांगितले की दसरा झाला आहे आणि दसऱ्यानंतरची ही सर्वात मोठी खुशखबर आहे की लाडक्या बहिणींचा दसरा गोड झाला पाहिजे अशी एकनाथ शिंदे साहेबांनी ऑर्डर आता दिल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर तीन हजार रुपयांची गरज असेल तर आज तुमच्यासाठी सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, कारण दसऱ्यानंतर तुमचा दिवस गोड होणार आहे. सकाळपासूनच महिलांना पैशांचे वितरण त्यांच्या बँकेमध्ये होऊ लागल्याचं दिसून आले. महिला तशा प्रकारे आम्हाला फोन करून सांगू लागल्या आहेत. आत्ताच आमच्या भावाने म्हणजेच लाडक्या भावाने एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला तीन हजार रुपये सप्टेंबर ऑक्टोबरचे एकत्रित पाठवलेले आहेत. सकाळी अनेक महिलांना पहिला पंधराशे रुपयांचा सप्टेंबरचा मेसेज आला. त्यानंतर लगेचच ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपयांचा मेसेज पुढच्या दहा मिनिटांनी लगेचच आलेला आहे. असं सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये बँकेच्या खात्यामध्ये महिलांचे आता वितरित होऊ लागले आहेत. कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे येऊ लागलेत, कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैसे येऊ लागलेत, कोणत्या बँकेमध्ये पैसे येऊ लागलेत, तुम्ही आता नक्की लक्ष देऊन बघायचं आहे. कारण तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर खरोखर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून तुमचा दसरा आता गोड करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, आता सांगण्यात आले सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्यांचे तीन हजार रुपये बँकेत जमा व्हायला सकाळपासून सुरुवात झाली आहे. महिला व बालविकास खात्याला आता टोटल सात हजार दोनशे कोटी रुपयांचा चेक एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचा वादा हा पक्का असतो. ते जे बोलतात ते शंभर टक्के करून दाखवतात. आजपर्यंत तुम्हाला चौदा हप्त्यांचे महिन्याच्या महिन्याला त्यांनी बोलल्याप्रमाणे पंधराशे रुपये पाठवले. एवढंच की मागे पुढे लेट होत आहे, परंतु महिन्याच्या महिन्याला पंधराशे रुपये एकनाथ शिंदे साहेब पाठवतात.
ते जे बोलतात ते ठाम असतात. त्यामुळे अशा एकनाथ शिंदे साहेबांवर तुमचा पण विश्वास असेल तर तुम्ही आता मोबाईल हातात धरून असंच शेवटपर्यंत बघत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये पैशांचे वितरण एकनाथ शिंदे साहेबांनी केले आता बघायचे. आता बघा लाडक्या बहिणींनो, दसरा झाला आहे आणि दसऱ्यानंतर लाडक्या बहिणींचा दिवस गोड झाल्याचं दिसून येते. परंतु ई के वाय सी वगैरे करायला सांगितल्या, तसेच अनेक लाडक्या बहिणी चुकीच्या पद्धतीने आता लाभ घेऊ लागल्या होत्या. त्यांना बाहेर काढण्याचं काम आता सरकारने चालू केले. तुमच्या घरामध्ये दोनपेक्षा जास्त लाडक्या बहिणींनी अजिबात लाभ घेतला नाही पाहिजे असे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं. परंतु महिला अजिबात ऐकतच नाहीत शिंदे साहेबांचं. लाभ बँकेत महिन्याच्या महिन्याला घरामध्ये पाच जण सहा जण घेत होत्या. त्यामुळे अशा महिलांचा पत्ता कट केल्याचं एकनाथ शिंदे साहेबांनी आता सांगितल्याचं दिसून येते. बघा, दसरा झाला आहे आणि लाडक्या बहिणींचे पैशांचे वितरण करण्यात आले. कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये करण्यात आले हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण तुम्हाला सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑक्टोबरचे पंधराशे हे एकनाथ शिंदे साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून आज सोडलेले आहेत. तीन हजार रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती आज थोड्याच वेळामध्ये या दहा बँकांमध्ये जमा करण्यात येणार आहेत. या दहा बँकांची आता महत्त्वाची एक यादी तयार करण्यात आली आहे आणि याच दहा बँकांना या बारा जिल्ह्यांची लिस्ट एकनाथ शिंदे साहेबांनी महिला व बालविकास खात्याला दिल्याचं दिसून येते. लाडक्या बहिणींनो, कोणत्या दहा बँकांमध्ये या बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आल्या नक्की बघायचं आहे. फक्त त्याच बारा जिल्ह्यामध्ये आज पैशांचे वितरण होणार आहे. मग कोणकोणत्या दहा बँकांना या बारा जिल्ह्यांची लिस्ट सरकारच्या माध्यमातून देण्यात आल्या, त्या बँका कोणत्या आहेत? कारण मागचा जो ऑगस्ट महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता एकनाथ शिंदे साहेबांनी बँकांना सोडला होता, तर तो अनेक बँकांमध्ये लेट जमा झाला. त्यावेळी बहिणी नाराज झाल्या होत्या की एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला लवकर का पैसे सोडले नाहीत. काही महिलांना लवकर मिळाले आणि काही महिलांना लेट हप्ता मिळाला, त्यांना वाट बघावी लागली. त्यामुळे महिलांचा गैरसमज झाला की एकनाथ शिंदे साहेबांनी काही महिलांना हप्ता लवकर सोडला आणि काही महिलांना हप्ता लेट सोडला. त्यामुळे कोणाला सुद्धा लेट हप्ता जाऊ नये, लवकर हप्ता बँकेत जावा अशा बँका निवडल्या. मग अशा कोणत्या बँका आहेत ज्या बँकेमध्ये सर्वात पहिल्यांदा पैसे येत असतात? बघा, याच दहा बँकांची लिस्ट करण्यात आली आणि त्याच दहा बँकांना या बारा जिल्ह्यांची यादी देण्यात आल्या. लाडकी बहीण योजनेचा सोळावा हप्ता आणि पंधरावा हप्ता म्हणजेच आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्यांचे पंधराशे अधिक पंधराशे असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये बँकेत सोडल्याचं दिसून येतंय. त्यामुळे पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार रुपये कोणत्या बँकेत सोडले तुम्ही आता लक्ष देऊन बघायचं आहे. कोणत्या बारा जिल्ह्यांची यादी महत्त्वाच्या कोणत्या दहा बँकांना देण्यात आल्या, आपण पहिल्यांदा दहा बँका पाहूया. दहा बँकेमध्ये जर तुमची बँक असेल तर तुम्हाला लक्ष देऊन बघायचं, कारण याच दहा बँकेमध्ये आता बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आली आहे. त्यांना सांगण्यात आलं की आज कसल्याही परिस्थितीत दसरा झाला आहे, आज दसऱ्यामुळे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या बारा जिल्ह्यामध्ये पैशांचे वितरण करण्यात यावं असे एकनाथ शिंदे साहेबांनी ऑर्डर दिल्याचं दिसून येतंय. आता बघा लाडक्या बहिणींनो, बारा जिल्ह्यांमध्ये जेवढा काही एरिया आहे त्या एरियामध्ये जेवढ्या काही बँका आहेत त्या बँकेमध्ये महिलांच्या खात्यावरती तीन हजार थोड्याच वेळामध्ये जमा करण्यात येणार आहेत. एकनाथ शिंदे साहेबांचा वादा पक्का असतो, ते जे बोलतात तर ते फायनल निर्णय घेत असतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता कोणत्या दहा बँकांना या बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आल्या, आपण पहिल्यांदा या दहा बँकांची लिस्ट पाहूया आणि त्यानंतर आपण बारा जिल्ह्यांची लिस्ट पाहूया. त्यामुळे सर्वांनी दोन मिनिटं लक्ष देऊन बघायचं, मोबाईल हातात धरून बघत राहा. तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर तुम्ही नक्की आता मोबाईल हातात धरून तुमचं गुगल पे, फोन पे चेक करायचं आहे. आज पैसे खरोखर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सोडल्याचं दिसून येतंय. या दहा बँकेत बारा जिल्ह्यांची लिस्ट कोणत्या देण्यात आल्यात, एकनाथ शिंदे साहेबांनी कोणत्या जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आता आपण बँका पाहूया. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा बँक निवडण्यात आली आहे, ज्या बँकेमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मागच्या वेळी ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झालेला होता. लवकर हप्ता जमा व्हावा म्हणून ही बँक निवडण्यात आली, ती म्हणजे H D F C bank. देशातील सर्वात मोठी खाजगी बँक आहे. या बँकेमध्ये पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार रुपये महिलांना जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश झाल्याचं दिसून येत आहे. सकाळीच या बँकेमध्ये सर्वात पहिल्यांदा पैसे आता आल्याचं दिसून येत आहे. आज मोरपंखी कलर आहे नवरात्रीचा आणि त्यामुळे लाडक्या बहिणी खुश झाल्याचं दिसून येत आहे. आता सगळीकडे मोरपंखी कलर साडी नेसून लाडक्या बहिणी आता पैसे काढण्यासाठी गर्दी करू लागल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुमचा आज नवरात्रीचा सण गोड झालाय, दसऱ्याचा सण सुद्धा गोड झाल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर आता दुसरी बँक निवडण्यात आली आहे, तो म्हणजे I C I C I bank. लाडक्या बहिणींना ही बँक सर्वात पहिल्यांदा पैसे पोस्ट करत असते. त्यामुळे आज दसरा झाला असून पुढे सांगणार आहे त्या बारा जिल्ह्यांना आता या बँकेला लिस्ट दिल्याचं दिसून येत आहे. आता त्यानंतर तुमची बँक कोणती आहे बघा. त्यानंतर तुम्हाला लगेच दोन मिनिटाच्या आतमध्ये बारा जिल्हे सांगणार आहे, त्यामुळे इथून पुढे काळजीपूर्वक बघा. आता बघा लाडक्या बहिणींनो, पुढची बँक निवडण्यात आली आहे ती म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाची बँक आहे कोटक महिंद्रा बँक. कोटक महिंद्रा बँकेचा जर विचार केला तर यामध्ये लाडक्या बहिणींनी आता पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार सकाळपासूनच बँकेच्या खात्यावरती जमा करण्यास एकनाथ शिंदे साहेबांनी सुरुवात केल्याचं दिसून येत आहे. तुमची जर बँक कोटक महिंद्रा बँक असेल आणि तुम्हाला पुढे सांगणार आहे या बारा जिल्ह्यामध्ये जर तुमचा नंबर असेल तर तुम्हाला सुद्धा आज पंधराशे सप्टेंबरचे आणि ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे टोटल तीन हजार रुपये बँकेच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे येस बँक. आता येस बँक सुद्धा खूप मोठी बँक आहे. खेड्यामध्ये या बँकांची शाखा जास्त असल्यामुळे बहिणी पटकन खेड्यामध्येच गावामध्येच शाखा असल्यामुळे पटकन बँकेमध्ये जाऊन तीन हजार काढत असल्याचे दिसून येत आहे. त्यानंतर आता पुढची बँक निवडण्यात आली आहे चार नंबरची बँक. ती बँक म्हणजे सगळ्यात महत्त्वाची बँक आहे, तर ती म्हणजे बघा सगळ्यात महत्त्वाची बँक आहे आता बँक ऑफ बडोदा, सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक आहे. या बँकेमध्ये जवळपास पन्नास टक्के बहिणींनी खातं उघडल्याचं दिसून येते.
या सर्व आता बँकेमध्ये ज्या बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आली आहे त्या एरियामध्ये आता सर्वांना तीन हजार रुपये आज पुढे सांगणार आहे त्या बारा जिल्ह्यामध्ये सोडण्यात येऊ लागली आहेत. त्यानंतर आता पुढची बँक सांगण्यात आली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे आता इंडियन बँक. आता इंडियन बँकेमध्ये ही सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक असल्यामुळे पैशांचं वितरण लाडक्या बहिणींचं होऊ लागलंय. पुढे सांगणार आहे त्या बारा जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण या बँकेमध्ये सुद्धा आता करण्यात येऊ लागले. ऑगस्ट महिन्याचा हप्ता या बँकांमध्ये सर्वात पहिल्यांदा जमा होत असल्याने लाडक्या बहिणींना वाट बघायला लावू नये यासाठी सरकारने महत्त्वाच्या बँका निवडल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर आता पुढची बँक कोणती आहे बघा. आता बघा लाडक्या बहिणींनो, पुढची बँक सांगण्यात आली आहे ॲक्सिस बँक. या ॲक्सिस बँकेमध्ये लाडक्या बहिणींनी आता जास्त खातं उघडलंय, कारण लाडक्या बहिणींना कर्जासाठी कमी व्याजदरामध्ये ही बँक आता पैसे देते. त्यामुळे या बँकेमध्ये सुद्धा लाडक्या बहिणींना टोटल पंधराशे सप्टेंबरचे ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये पुढे सांगणार आहे त्या बारा जिल्ह्यांमध्ये आता वितरण एकनाथ शिंदे साहेबांनी करत असल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर पुढची बँक आता एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितली आहे ती म्हणजे सर्वांनी लक्षपूर्वक बघायचं आहे, कारण तुमची बँक यामध्ये नसेल तर तुम्हाला आज तीन हजार रुपये जमा करण्यात येणार नाहीत. त्यामुळे तुमची बँक कोणती आहे नक्की की बघा. परत फक्त दहाच बँका एकनाथ शिंदे साहेबांनी निवडल्यात, कारण लवकर हप्ता जमा व्हावा त्यामुळे ही बँक निवडण्यात आली आहे. आता बघा पुढची बँक सांगण्यात आली आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाची बँक आहे. या बँकेमध्ये लाडक्या बहिणींना आता टोटल आता पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार रुपये सोडण्यात आलेत. कॅनरा बँक. आता कॅनरा बँकेचा जर विचार केला तर यामध्ये लाडक्या बहिणींनी आता आधार कार्ड बँकेला ज्या लाडक्या बहिणींनी लिंक केले त्यांना सर्वांना हे पैशांचं वितरण आता करण्यात येऊ लागले, असे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून ही बातमी आता समोर येत आहे. त्यानंतर आता पुढची बँक सांगण्यात आली आहे ती अतिशय महत्त्वाची बँक आहे युनियन बँक. बघा युनियन बँकेमध्ये ज्या ज्या महिलांनी खातं उघडले त्यांना सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्याचं आता पुढे सांगणार आहे त्या दारा जिल्ह्यामध्ये हे पैशांचं वितरण आता करण्यात आल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पुढची बँक सांगण्यात आली आहे ती अतिशय महत्त्वाची आहे बघा. आता bank of India. Bank of इंडियामध्ये ज्या महिलांनी खातं उघडले त्यांना पैशांचं वितरण आता पुढे सांगणार आहे त्या बारा जिल्ह्यांची यादी या बँकेत देण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्र बँकेत पण भरपूर महिलांनी खातं उघडले, ही सुद्धा बँक महत्त्वाची निवडल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर पुढच्या दोन बँक आहेत यामध्ये सर्वात जास्त लाडक्या बहिणींनी खातं उघडले पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँक ऑफ इंडिया. यामध्ये खातं असणाऱ्या लाडक्या बहिणींना आता पुढे सांगणार आहे त्या बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आल्या. आता तुम्हाला बारा जिल्हे सांगत आहे, इथून पुढे कान देऊन तुम्ही ऐकायचं आहे. आता बघा बारा जिल्ह्यांपैकी पहिला जिल्हा सांगण्यात आलाय तो म्हणजे परभणी जिल्हा.
आता बघा, परभणी जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींची संख्या दोन लाखांच्या वरती आहे. त्या सर्वांच्या खात्यावरती आज दसऱ्यानंतर पैशांचे वितरण करण्यात आल्याचं दिसून येत आहे. लाडक्या बहिणी आज खुश होणार आहेत. त्यांच्या बँकेच्या खात्यावरती परभणी जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून महिलांनी गर्दी केल्याचे दिसून येत आहे. बँकेमध्ये, स्टेट बँकेत, पोस्टात सर्वात जास्त गर्दी झाल्याचे दिसून येते. त्यामुळे तुमचा परभणी जिल्हा असेल तर तुम्हाला आज पैशांचं वितरण करण्यात येणार आहे. रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला हे पैसे बँकेच्या खात्यावरती येणार आहेत. त्यानंतर आता पुढचा जिल्हा निवडण्यात आलाय, तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा आहे. त्या जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण करण्यात आलंय, ते म्हणजे मुंबई शहर जिल्हा. मुंबई शहर जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही त्या एरियामध्ये बँका असतील त्या बँकेमध्ये आज तीन हजार रुपये तुम्हाला थोड्याच वेळामध्ये जमा झाल्याचे दिसून येईल आणि तुम्ही तुमचा गुगल पे, फोन पे सतत चेक करायचा आहे आणि बँकेतून पैसे काढून घरी घेऊन यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आता तुम्हाला दोन जिल्हे सांगितले. त्यानंतर तिसरा जिल्हा यामध्ये निवडण्यात आला आहे, तो म्हणजे वाशिम जिल्हा. आता वाशिम जिल्ह्यात जर विचार केला तर या जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींची संख्या जर पाहायला गेली तर जवळपास तीन लाख सत्तर हजार लाडक्या बहिणी पात्र ठरल्याचं दिसून येत होतं. परंतु आता पन्नास हजार लाडक्या बहिणी आता अपात्र केल्याचं सुद्धा दिसून येत आहे आणि उरलेल्या फक्त तीन लाख सत्तावीस हजार लाडक्या बहिणींना आता वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा पैशांचं वितरण केले असल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर आता पुढचा जिल्हा सांगण्यात आलाय, तो म्हणजे लातूर जिल्हा. या लातूर जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार रुपये सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे जमा होत असल्याचं दिसून येत आहे. ज्या लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेला लिंक केलंय त्या सर्वांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. आता हे झाले फक्त आता तुम्हाला चार जिल्हे सांगून झालेत, अजून आठ जिल्हे बाकी आहेत. या आठ जिल्ह्यांमध्ये तुमचा नंबर आहे का तुम्ही लक्षपूर्वक बघायचं आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, पुढचा नंबर आहे जिल्ह्याचा, तो म्हणजे पाचवा नंबरचा जिल्हा सरकारच्या माध्यमातून निवडण्यात आलाय, तो म्हणजे रायगड जिल्हा. या रायगड जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेला लिंक केला असेल तर या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती टोटल पंधराशे प्लस पंधराशे तीन हजार सरकारच्या माध्यमातून सोडण्यास सुरुवात केली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा सांगण्यात आलाय, त्याच्या बाजूचे दोन जिल्हे आहेत, ते म्हणजे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पैशांचं वितरण सरकारच्या माध्यमातून आता केल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पुढचे जिल्हे सांगण्यात आले आहेत, ते म्हणजे जवळचे दोन जिल्हे आहेत, ते म्हणजे नांदेड आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीड. या जिल्ह्यांमध्ये ज्या लाडक्या बहिणी राहत असतील त्यांना पंधराशे प्लस पंधराशे तीन हजार रुपये बँकेच्या खात्यावरती जमा करण्यास एकनाथ शिंदे साहेबांनी सुरुवात केल्याचं आता दिसून येत आहे. लाडक्या बहिणी खुश झाल्याचे दिसून येत आहे. त्यानंतर पुढचे जिल्हे सांगण्यात आले आहेत, ते महत्त्वाचे जिल्हे आहेत. त्या जिल्ह्यांचा आता नंबर लागलाय सोलापूर आणि कोल्हापूर. या जिल्ह्यांमध्ये ज्या लाडक्या बहिणींनी आधार कार्ड त्यांचा बँकेला लिंक केलाय त्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैशांचे वितरण केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आज बारा जिल्हे, उद्या बारा जिल्हे, परवा दिवशी बारा जिल्हे आज पैशांचे वितरण होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे तुमचा आधार कार्ड बँकेला लिंक नक्की करून ठेवा.